एक पार घ्यावा, एक पार घ्यावा हाती, गुरुच्या घरात लावा गती. ज्ञान सुता, ज्ञान सुतात 52 हाती, देहाची करावा बाबा माती. गुरुच्या मागच लागू नये बाबा. गुरुच्या माग जर लागलं तर त्याचा शेवट करावा लागते. शेवट जर नाही झाला त्याचा तर पाठीत दांडकं बसल्याशिवाय राहत नसते. हा, एक पार घ्यावा हाती न गुरुच्या घरात लावा गती. ज्ञान सुतात 52 हाती, नरदेहाची करावा माती. म्हणून बाबा ते आझर गुरुन धोका दिल्यासारखं होत नसते. त्याला पक्का झोका गुरुच लागत असते. कोठली कडी कोठं बसवा, कोठली कडी कोठं नाही, याला बी जराशी गुरुचा दर्जा पाहिजे त्याला. हा, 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 आधी गुरु कर देहाला, मग माहीत होईल. गुरु कर देहाला, मग माहीत होईल तुला. मग माहीत होईल तुला, मग माहीत होईल तुला. हा, माहीत होईल तुला, मग माहीत होईल तुला. हो, हो.